नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवनी रसुलापूर येथील शेकडो विद्यार्थी शिक्षणासाठी Amravati, यवतमाळ आदी शहरात दररोज ये जा करतात. अधिकृत बस थांबा असूनही बसेस थांबत नसल्याने विद्यार्थिनी AISF व AIYF च्या नेतृत्वात 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. यापूर्वी 2013, 2014 मध्येही आंदोलने झाली होती, पण मागणी प्रलंबित राहिली. बस चालक वाहकांच्या मनमानीमुळे विद्यार्थिनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन दिले तरी समस्या कायम राहिली. प्रश्नांचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार श्री लांबाडे साहेब यांनी महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आंदोलनास्थळी पाचारण करून विद्यार्थी व परिवहन अधिकारी यांच्यात संवाद घडवून आणला. यावेळी विद्यार्थिनी व गावकऱ्यांनी आपल्या प्रवास करताना येणाऱ्या अडचणी तसेच विद्यार्थ्यांसोबत एसटी वाहक व चालक यांच्याकडून होणारी गैरवर्तवणूक व अरेरावी असे अनुभव विभागीय आयुक्त अधिकारी श्री रायलवार यांना सांगितले. यावेळी विद्यार्थिनी एसटी बसेस संबंधित आपल्या मागण्या अधिकाऱ्यांपुढे मांडल्या. अधिकारी श्री रायलवार यांनी लेखी आश्वासन देत विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी लाल परी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची अशा घोषणा दिल्या. आंदोलनात ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या राज्य सचिव कॉम्रेड प्रतीक्षा ढोके व युथ फेडरेशनचे राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड प्रज्वल ढोके यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात AISFचे नयन मंदुरकर, यश वैरागडे, चैतन्य वैद्य, ओम कळंबे, रणजित बनकर, आर्यन वंजारी, नैतिक कळंबे, मनस्वी ढोके, सनी कारमोरे, जान्हवी कोठाळे, कृष्णा खडसे, आदिती तरेकर, श्रावणी रघुते, ओम मारबड, तुषार कोठाळे, सुमित बावनकुळे, सोहम बनसोड, स्वराज कारमोरे तसेच AIYF चे अमित बोरकर, राहुल चोपकर, विकास दादरवाडे, रोशन वैद्य, उमेश बावनकुळे इत्यादी कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी व गावकरी मंडळी उपस्थित होते.
क्रांतिकारी सलाम मित्रांनो. सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. शाळा लागून गेले 2 महिने झाले तरी शिवनी रसुलापूर येथून विद्यार्थी इथे शाळेकरिता प्रवास करतात आणि इथे शिवनी रसुलापूर बस स्टॉपवर कोणतीही बस थांबत नाही. बस थांबल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांसोबत चालक व वाहक अरेरावी करतात आणि या तक्रारीसाठी आम्ही विभागीय नियंत्रकांना वारंवार निवेदने देऊन सुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. त्यामुळे आज आम्ही हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाहीये. आंदोलनाच्या आमच्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहे की शिवनी रसुलापूर येथे बस स्थानकावर नेहमीकरिता वाहतूक नियंत्रक कर्मचारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असावा. विद्यार्थ्यांसोबत व प्रवाशांसोबत चालक वाहकाने अरेरावी न करता चांगली वर्तवणूक करावी. मुलींच्या सुरक्षिततेकरता बसमध्ये CCTV लावणे अति आवश्यक आहे. तक्रारीकरिता बसमध्ये हेल्पलाईन नंबर सुरू करावा.
थांबा नसलेल्या व असलेल्या बसेसचे वेळापत्रक आम्हाला देण्यात यावे. तसेच प्रत्येक बसमध्ये थांबा असणाऱ्या गावांची यादी लावणे, लहान लहान गावांमध्ये विद्यार्थ्यांकरिता बसेस थांबवण्यात याव्या. चालक व वाहक यांनी ड्युटीवर असताना ड्रिंक करू नये. बस कुठल्याही सभेवर किंवा कुठल्याही कार्यक्रमाला पाठविल्यास फेरीवर असलेल्या बसांना थांबा देण्यात यावा. ज्या बसला थांबा आहे त्या बस कोणत्याही परिस्थितीत त्या स्टॉपवर थांबल्या पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन संपवणार नाही.